नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर आलेख चाळके व्हिडिओग्राफर आहेत. आज आपल्याला पुन्हा आपला उन्मत्त शेजारी पाकिस्तान आणि त्याचे काही मित्र तुर्कस्तान, अझरबैजान असे निवडलेले मित्र त्यांनी आहेत आणि अर्थात DonaldTrump यांच्याबद्दल बोलायचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला असं लक्षात येईल की पाकिस्तानमध्ये सध्या प्रचंड उलथापालथ चालू आहे. त्या उलथापालथीचं मुख्य कारण पाकिस्तानचे 3 प्रांत तरी पाकिस्तानपासून फुटून निघायला अगदी तयार बसलेत. बलुचिस्तानबद्दल आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. आत्ता परवाच जाफर एक्सप्रेसवरती पुन्हा बलुचिस्तानच्या क्रांतिकारकांनी हल्ला केला आणि यावेळेला BLAनी केला नाही तर BRF, Balochistan liberation front, BLA असं काहीतरी नवीन नाव असतं, BRFनी केला तो. आणि त्याचं कारण असं की BLA या संघटनेला अमेरिकेने दहशतवादी संघटना केलेलं आहे, कारण अमेरिका सध्या मुनीरच्या हातातनं पाणी पित आहे, त्यामुळे मुनीर सांगेल तसं अमेरिका करत आहे. त्याचं कारणसुद्धा मुनीरनी एखाद्या सेल्समनसारखं आपल्या इथली जी रेअर अर्थ मिनरल्स असतात, म्हणजे जी सध्या अतिशय मौल्यवान अशी खनिज संपत्ती आहे आणि जी अनेक आयसीजमध्ये लागते, कारच्या बॅटरीमध्ये लागते, बऱ्याच ठिकाणी त्याची गरज पडते आणि ती बलुचिस्तानात सापडली आहे असं पाकिस्तानचं म्हणणं आहे. आणि ती अमेरिकन अध्यक्षाला दाखवायला एखादा सेल्समन जसा बरोबर आपल्या वस्तू घेऊन जातो तसा तो गेला होता आणि तो फोटो प्रसिद्ध झाला होता की ट्रम्प यांना तो सुटकेस उघडून दाखवते, बघा तुमच्याकरता एवढं आणलं, 2 टन तर आम्ही आधीच पाठवलेत, आणखीनसुद्धा पाठवू. एकच प्रॉब्लेम आहे, बलुचिस्तानमध्ये आम्ही गेलो की आम्हाला बलूच लोकं मारतायत, आमच्या सैन्याला मारतायत, तुम्ही गेलात की काय होईल आम्हाला माहीत नाही, यास्तव तुम्ही बलुचिस्तानात या आणि तिथे तुमचं ठाणं बसवा. म्हणजे बलुचिस्तान विकायला बसलेले मुनीर आणि शहबाज शरीफ हे तिकडे गेले होते. आणि त्याच्यात आणखीन एक गंमत अशी झाली की तिथे गेल्यानंतर ट्रम्पनी एक आणखीन चाल केली की गाझापट्टी रिकामी करण्याकरता त्यांनी जे काही करारनामा केला, 20 पॉईंट प्रोग्रॅम, आपल्याला 20 पॉईंट प्रोग्रॅमच्या फार वाईट आठवणी आहेत. इमर्जन्सीच्या वेळेला इंदिरा गांधींनी 20 कलमी कार्यक्रम आणला होता आणि त्याचा बराच त्रास लोकांना झाला होता. ट्रम्पनी 20 कलमी कार्यक्रम आणला, त्याच्यावरती शहबाज शरीफ आणि मुनीरनी केले नाही. मुनीर अत्यंत स्मार्ट मनुष्य आहे. शहबाज शरीफनी सही केली. इथे आल्यावर लक्षात आलं की त्या 20 कलमी कार्यक्रमामध्ये हमासच्या लोकांची काहीच वास्तपुस्तक घेतली नाही. त्यांनी सोडून द्यावं गाझापट्टी, त्यांनी शस्त्र परत करावी असं सगळं त्यात लिहिलं होतं. आणि पाकिस्तानात त्याच्याविरुद्ध भयंकर जनमत खवळलं. तेव्हा मुनीर गप्पच बसला, शहबाज शरीफसुद्धा गप्प बसला. मुनीर तर कुठे गेलाय तेच माहीत नाही, तो पाकिस्तानात परत तरी आलाय की नाही अमेरिकेतनं हे माहीत नाही. मग इशाक दार म्हणून त्यांचा जो उपपंतप्रधान आहे आणि विदेशमंत्रीसुद्धा आहे, त्यांनी सांगितलं की अहो काही नाही, यांनी जी सही केली होती ते कागद वेगळे होते आणि आता हे वेगळंच बोलतायत. म्हणजे ट्रम्पला खोटं पाडलं, त्यांनी ट्रम्प तिकडे संतापला. हे सगळं होत असताना चीन पाकिस्तानवर रागवलेला आहेच, कारण पाकिस्ताननी चीनकडनं भरपूर पैसे घेतले आणि त्यांना ग्वादर बंदर दिलं. ग्वादर बंदर हे चीनचं बंदर आहे असंच जवळजवळ झालं आहे, कारण पाकिस्तान हे पैसे कधीच परत करू शकणार नाही आहे.
जसं चीननी श्रीलंकेमध्ये हंबनटोटा मंदिराचा बंदराचा 99 वर्षाचं लीज करून स्वतःच्या ताब्यात पाडून घेतलं, तसंच ते ग्वादरबद्दलही करतील ही शक्यता होती. परंतु या मुनीरनी ट्रम्पला सांगितलं की ग्वादर मरू दे, ग्वादरपासनं फक्त 70 किलोमीटरवरती एक 70 मैलावरती एक आणखीन बंदर आहे पासनी. पासनी म्हणजे एक अगदी बारकसं बंदर आहे, म्हणजे आपल्या इथे मोरा बंदर कसं आहे की मुंबईच्या जवळ, तितकं लहान बंदर आहे. तर या पासनी बंदरावरती तुम्ही मोठं बंदर बांधा आणि इथनं हवे तेवढे रेअर अर्थ मिनरल घेऊन जा, अशी लालूच त्यांनी ट्रम्पला दाखवली. ट्रम्पनी अजून तरी याचा स्वीकार केलेला नाही आहे, कारण शेवटी मुनीर कितीही खोटं बोलला तरी अमेरिकेचे लोकही त्यांचा रिसर्च करतच असतील ना. असो, तर पासनी तुम्ही डेव्हलप करा. पासनी डेव्हलप केलं की काय होईल की ग्वादरवर तुमची नजर राहील, जिथे चिनी आहेत. ग्वादरच्या पश्चिमेकडे आणखीन 50-60 किलोमीटरवरती चाबहार बंदर आहे, ते इराणचं बंदर आहे, तिथे भारताने मदत केली आहे. त्यामुळे चाबहारवरती तुमची नजर राहील, पासनीमध्ये तुम्ही याल, तिथनं तुम्ही आमचे रेअर अर्थ म्हणजे ते जे मिनरल्स आहेत, खनिज, ती पळवून न्याल आणि ते सगळं करण्याकरता ते पैसे तुम्ही आम्हाला द्यायचे, बलुचिस्तानला आम्ही काहीच देणार नाही आहेत, कारण बलूच लोक हे जगण्याच्या लायकीचे नाहीच आहेत. पाकिस्तान सातत्याने बलूच लोकांच्या कत्तली करत आहे, असं त्यांनी रचना करून दिली. आता कराचीसारखं एक मोठं बंदर असताना अमेरिकेला काय वेड लागले का एक नवीन बंदर बांधायचं? कारण बंदर बांधायचं म्हणजे 8-10 वर्षाचा कार्यक्रम असतो आणि पैसेही खूप लागतात. साधारण 20 अब्ज डॉलर बंदर बांधण्याकरता लागतील. ते अमेरिकेनेच द्यायचे. पाकिस्तान भिकारीच आहे, पाकिस्तानकडे द्यायला काहीही नाही, स्वतःची भूमी विकणं एवढंच त्यांचं काम आहे. तर अमेरिकेने नुसतं बघू बघू करतो, बघतो, करून बघतो अशा प्रकारची उत्तरं दिली आहेत. परंतु हे सगळं होत असताना ट्रम्प महाराजांना आणखीन एक उर्मी आली. आणि जसं एक आपल्याकडे पूर्वी होतं ना की रामाला ग चंद्र हवा, म्हणजे राम बालक बालक स्वरूपात असताना चंद्र पाहिजे म्हणून म्हणायचं, मग सगळ्या त्यांनी आरडाओरडा करायचा, मग सगळ्या लोकांनी चंद्र आणून द्यायचे प्रयत्न करायचा, अशी गोष्ट आहे आपल्याकडे. तसा ट्रम्पला आता बागराम हे जे हा जो विमानतळ आहे, तो विमानतळ म्हणण्यापेक्षा तो एअर बेस आहे, म्हणजे हवाई तळ आहे तो. आणि तो अमेरिकेने संपूर्ण, तो मुळात रशियाने डेव्हलप केला 1950 साली अफगाणिस्तानामध्ये, आणि त्यानंतर अमेरिकेने त्याच्यात भरपूर इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. एक जमाना असा होता की बागराममध्ये 10,000 लोकं राहत होती. लोकं म्हणजे अमेरिकेचे सैनिक आणि अफगाणी सैनिक एवढे बागराममध्ये राहत होते. तर हा बागराम तुम्ही आम्हाला परत देऊन टाका. म्हणजे ते शोलेमधला तो डायलॉग आहे ना, ये हात मुझे दे दे, ये हात मुझे दे दे ठाकूर, तसं ट्रम्प ये बागराम मुझे दे दे ठाकूर असं म्हणतोय. बरं, तो 20 कलमी कार्यक्रम जो ट्रम्पनी दिला आहे त्या कार्यक्रमाबद्दल मला अगदी आठवलं, ते एक जुनं सिनेमाचं गाणं होतं, वो तो कोई और थी ये वो नहीं. तसं शहबाज शरीफ आणि हे सगळे ओरडत आहेत की आम्हाला दुसराच कागद दाखवला आणि प्रत्यक्षात वेगळाच कागद पब्लिश केला. त्यामुळे हमासचे लोकं पाकिस्तानवर चिडलेत. पाकिस्तानमध्ये इंटरनल मुस्लिम जे कट्टरपंथी आहेत त्यात एक पार्टी आहे तहरीकी लब्बेक. लब्बेक म्हणजे मी ईश्वराजवळ आहे अशा प्रकारची घोषणा. तर तहरीकी लब्बेक पार्टी TLP ही सध्या शहबाज शरीफ आणि मुनीरवरती भयंकर भडकलेली आहे आणि त्यांनी इस्लामाबादमध्ये शुक्रवारी म्हणजे उद्या मोठा मोर्चा नेण्याचं सांगितलं आहे. तो मोर्चा नेऊ नये म्हणून लाहोरमध्ये त्यांच्या हेडक्वार्टरवरती वेढा घातला पोलिसांनी, निमलष्करी दलांनी वेढा घातला. त्यांना त्यांचा जो साद म्हणून त्यांचा जो धर्मगुरू आहे त्याला पकडायचा आहे. म्हणजे पाकिस्तानात भयंकर असंतोष चालू आहे. हे चालू असताना तेहरीकी तालिबान उत्तरेला खैबर पख्तूनख्वामध्ये जे आहेत त्यांनी एक भयानक हल्ला चढवला पाकिस्तानी फौजेवर आणि एक ऑफिसर आणि 11 सैनिक पाकिस्तानचे मारून टाकले आणि इतर लोकांना तिथनं पळून जायला लागलं. जाफर एक्सप्रेसचा हल्ला बलूच साईडनी झाला, म्हणजे बलुचिस्तानमध्ये हल्ला आहे. आणि जाफर एक्सप्रेसचा हल्ला सिंध आणि बलुचिस्तानच्या सीमेवरती पण सिंधमध्ये झाला आहे. म्हणजे सिंधमध्ये लोकं भडकलेली आहेत. बलुचिस्तान तर आता वेगळाच होण्याच्या मागे आहे, कारण हे जे मुनीर जे बलुचिस्तान विकायला निघाले ते बलुचिस्तानच्या लोकांना अजिबात मंजूर नाही आहे, कारण आतापर्यंत बलुचिस्तानचं फक्त शोषणच होत राहिलेलं आहे. आणि बलुचिस्ताननी तर स्पष्टपणे मागणी केली की भारताने आम्हाला मदत करावी आणि या हरामखोरांना इथनं आता हाकलून द्यायची वेळ आलेली आहे. आणि खैबर पख्तूनख्वा तुम्हाला सांगितलं, ते TLPचे जे लोक आहेत, तेहरीके TLP नाही, TTP, Tehreek Taliban Pakistan, म्हणजे पठाण लोक, ते पठाण लोक रोज येऊन पाकिस्तानच्या सैन्याला मारतायत. तर म्हटलं असं एक ऑफिसर आणि 11 सैनिकांना मारलं आणि ते चालूच आहे. त्यामुळे पाकिस्तानी सैन्यातले लोक आता अफगाणिस्तानचे पोस्टिंगच नाकारतात. बलुचिस्तान नको, अफगाणिस्तान नको, आम्हाला भारताच्या साईडला पोस्टिंग द्या, तिथे अजून तरी हल्ला नाही आहे. अजून तरी म्हणण्याचं कारण असं की दोन गोष्टी झाल्या आहेत. एक तर आपले जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी भाषण केलं परवा, आणि सहसा भारतीय सैन्याधिकारी कधीही या प्रकारची स्टेटमेंट करत नाहीत अनलेस त्यांना भारताच्या राजकारणी नेतृत्वानी सांगितलं असेल स्टेटमेंट करा. त्यांनी सांगितलं आहे की ऑपरेशन सिंदूरमध्ये आम्ही फार संयम बाळगला आणि पाकिस्तानला अशी थोडी चपराक मारल्यासारखं केलं, पण आता ऑपरेशन सिंदूरचा भाग दुसरा जो येईल त्याच्यात आम्ही संयम वगैरे काही बाळगणार नाही आहात. पाकिस्तानचा आम्ही इतिहास बदलून टाकू आणि भूगोलातनं पाकिस्तानचं नाव काढून टाकू, इतकी भयंकर धमकी त्यांनी दिलेली आहे. आणि त्याच वेळेला राजनाथ सिंगनी सांगितलं की POK आता आमचाच झालेला आहे, POK आम्हाला तुम्ही ताबडतोब खाली करा आणि आम्ही तुमच्यावरती सिंदूरची पुढची व्हर्जन जेव्हा आणू तेव्हा तुमची पूर्णपणे नाचक्की आणि तुम्हाला संपवून टाकू. म्हणजे पाकिस्तान तुटायला आहे. मला बरेच लोक म्हणतात की तुम्ही कितीतरी दिवस सांगताय पाकिस्तान तुटेल तुटेल. अहो, देश तुटायला वेळ लागतो, चपलेचा अंगठासुद्धा एकदम तुटत नाही, देश तुटायला तर नक्कीच वेळ लागतो. तो वेळ आता मिळालेला आहे पुरेसा. आणि कदाचित अशी इंटेलिजन्स किंवा अशा बातम्या असल्यामुळेच आपल्या सरकारने ऑपरेशन सिंदूर तेव्हा थांबवलं, कारण आता आपल्याला ऑपरेशन सिंदूर करायची गरज नाही, आता पाकिस्तानचेच लोक ऑपरेशन सिंदूर करतायत. त्यामुळे पाकिस्तानचे तुकडे होणं हे आता जवळजवळ नक्कीच आहे. मुहूर्त फक्त ठरायचा आहे. मला असं वाटतं की दिवाळी इतका चांगला मुहूर्त दुसरा मिळत नाही. आपल्याला माहिती आहे आपल्या मुख्य मुहूर्तांमध्ये लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त असतो, त्या दिवशी सिंदूर पार्ट 2 जर आपण केलं तर पाकिस्तानच्या तिथे तुकडे व्हायला फार चालना मिळेल. एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, मुनीरला सुद्धा भयंकर भीती वाटते. मुनीर सध्या दिसतच नाही आहे कुठे, लपून बसलाय कुठेतरी. त्यांनी ट्रम्पला सांगितलंय की आम्हाला तुम्ही ते जे F-35 latest fighter आहे ते फायटर प्लेन द्या, आमचे जे विमानतळ भारताने उद्ध्वस्त केले ते पुन्हा बांधून द्या आणि आम्हाला मुख्य म्हणजे मोठ्या रेंजच्या मिसाईल द्या, AIM म्हणून यांच्या फार मोठ्या मिसाईल्स आहेत अमेरिकेच्या, त्या आमच्या इथे लावून द्या. म्हणजे आम्ही जसं जसं भारताने भारतातच राहून मिसाईलच्या साह्याने आमची विमानं बर्बाद केली, 18 विमानं त्यांची गेलेली आहेत असे पक्की बातमी आता मिळालेली आहे. ही बातमी खरं म्हणजे राहुल गांधींना सांगणं आवश्यक आहे, कारण राहुल गांधी किती राफेल पडली, किती राफेल पडली म्हणत होते. त्यांनी आपल्या मित्र पाकिस्तानला जर विचारलं असतं तुमची किती विमानं पडली, तर त्यांना लगेच पाकिस्तानकडनं उत्तर मिळालं असतं की आमची 18 विमानं पडली, तुम्ही किती पाडली? आम्ही 0 विमानं पाडलेली आहेत. अशी ही परिस्थिती आहे. परंतु आता मी जे तुम्हाला सांगत होतो की पाकिस्तानमध्ये आता प्रचंड प्रमाणावर हालचाल चालू झालेली आहे, कारण मुनीरची इच्छा आहे की त्याला ती एम मिसाईल मिळावी. ती मिसाईल म्हणजे ते पाकिस्तानात राहून त्या मिसाईलचा तोंड भारताकडे करून भारतामध्ये हल्ले करू शकतील अशा दर्जाची ती मिसाईल्स आहेत. आता ती मिसाईल तिथे येण्याच्या आधीच आपण पाकिस्तानवर हल्ला करणं अतिशय आवश्यक आहे आणि तो हल्ला दिवाळीचा मुहूर्त साधून केला तर दिवाळीचे फटाके, त्यांचा आवाज या हल्ल्यामुळे दशपट होईल आणि भारतीय लोकांना वेगळे फटाके वाजवण्याची गरजच राहणार नाही, कारण पाकिस्तान या देशाचाच फटाका वाजवून पूर्ण फोडून टाकलेला आहे असं आपल्याला दिसेल. लोकं मला म्हणतात की अमेरिका त्यांचे मित्र आहेत, तुम्ही असं कसं करू शकता? दोन गोष्टी आहेत. एक तर अमेरिका मित्र म्हणजे काय, ट्रम्प आत्ता या क्षणाला त्यांचा मित्र म्हणून वागतोय, परंतु ऑलरेडी ट्रम्प त्यांच्यावर भडकलेला आहे, कारण त्यांनी ट्रम्पला खोटं पाडलं ना त्या इस्रायलच्या प्रकारामध्ये. त्यांनी सांगितलं की ट्रम्पनी 20 कलम आम्हाला दुसरी दाखवली ना, आता दुसरी दाखवत आहेत, तेव्हा सगळा खोटेपणा चालला आहे. त्यामुळे ट्रम्पसुद्धा यांच्यावरती भडकलेला आहे. लवकरच ट्रम्प यांना देणारी शस्त्रांची मदतसुद्धा कमी करेल. पण खुदा न खास्ता त्यांनी ती मदत त्यांना देऊ केली तर ती मदत पोचायच्या आधीच आपण त्यांच्यावरती हल्ला करून त्यांचे कंबरडं जे मोडलेलंच आहे, वाकलेलं आहे, ते पूर्णपणे मोडून टाकूया. ही माझी पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारला आग्रहाची सूचना आहे की पाकिस्तानचा आता निकाल या दिवाळीमध्ये लागून दिवाळीची भेट म्हणून आपल्याला पाकिस्तान संपलं, पाकिस्तानचं सगळं नष्ट झालं असं कळण्याची वेळ खरं म्हणजे यायला पाहिजे. हे सगळं चालू असताना पाकिस्तानचा मित्र तुर्कस्तान, त्यांनी भूमध्य समुद्रात थोडीशी दादागिरी करायचा प्रयत्न केला होता की आपल्या जहाजाची वाट रोखली होती आणि ती वाट ओपन सीमध्ये रोखली होती. त्यामुळे आपण त्याला सांगितलं होतं की वाट बऱ्या बोलांनी वाट मोकळी कर, नाही तर आमच्या जहाजामध्ये ब्रह्मोस लावलेली आहेत, इस्तंबूलसुद्धा तुमचं आम्ही उडवून टाकू, इतके आम्ही सक्षम आहोत. आणि भारताने इतर जहाजं पण तिकडे नेली. तुर्कस्ताननी नाटो देशांपुढे भीक मागितली की नाटो देशांचं एक कलम आहे, कराराचं कलम आहे की करार कलम नंबर 5मध्ये सांगितलं आहे की एका देशावर जर हल्ला झाला तर सगळ्या देशांवर हल्ला झाला असं मानलं जावं. तर त्यांनी सांगितलं हा हल्ला तुर्कस्तानवर होतोय, तुम्ही नाटोच्या देशांनी उतरलं पाहिजे. दोन गोष्टी झाल्या. नाटोच्या मुख्यांनी त्याला समज दिली की एक म्हणजे तू जिथे जहाज अडवलंस भारताचं, तो आंतरराष्ट्रीय समुद्रमार्ग आहे, इंटरनॅशनल वॉटरवे म्हणतात त्याला, आणि युनायटेड नेशनची एक पॉलिसी आहे त्याला अनक्लोज म्हणतात, United Nation Centre for laws लॉज ऑफ ओपन सी, तर त्या code, United Nation code of laws of open sea, त्या अनक्लोजप्रमाणे अशी समुद्र मार्ग तुम्हाला अडवता येत नाहीत. तेव्हा भारताने सांगितलं ते बरोबर सांगितलं. भारताने उद्या तुमच्यावर हल्ला केला तर भारत कायदा पाळतोय, तुम्ही कायदा मोडताय, आम्ही तुमची मदत करू शकत नाही. त्यामुळे आता अर्दोगानची झोप उडाली आहे. अर्दोगानचे मित्र अझरबैजान, त्यांच्याशी आर्मेनियाची लढाई आहे. तिथे भारताने जाऊन आर्मेनियाला पिनाक नावाची आपली मिसाईल्स दिलेली आहेत. त्या पिनाकनी अझरबैजानचं कंबरडं मोडायची पाळी आली आहे. त्यामुळे सगळ्या बाजूनी ही जी सगळी ऑर्गनायझेशन आहे, दहशतवादी ऑर्गनायझेशन, हमास आणि कंपनी यांच्यावरती आता हल्ले होत आहेत. हुतींवरती कालच इस्रायलने एक प्रचंड मोठा हल्ला केला आणि त्यांचं संपूर्ण मंत्रिमंडळच मारून टाकलं. त्यांना असं कळलं की मंत्रिमंडळ राष्ट्राध्यक्षांचं भाषण ऐकायला एका माणसाच्या घरी जमलेत आणि त्यांनी ते घरच उडवून टाकलं. एअरफोर्स वापरून त्यांनी ते घर उडवून टाकलं. अशा काही चांगल्या बातम्या येत आहेत, काही फारशा चांगल्या नाही आहेत. कारण ट्रम्प जर अशी अंगाबाहेर जाऊन पाकिस्तानला मदत करायला लागला तर त्याचा आपल्यावरती परिणाम होईल, निश्चितच होईल. परंतु हे सगळं चालू असताना भारत अमेरिकाचा जो व्यापार करार आहे त्या कराराची पूर्तता आता व्हायला आलेली आहे. इंग्लंडचे पंतप्रधान आत्ताच मुंबईत कालच आलेले आहेत, कारण इंग्लंडला लागलेली जी भीक आहे ती थांबवण्याकरता त्यांना भारताची मदत हवी. त्यामुळे अमेरिका जरी भारताला आयसोलेट करायला निघालेली होती तर ती अमेरिकाच आता आयसोलेट होती आहे. कारण हे सगळं कमी म्हणून ट्रम्पनी व्हेनेझुएलाशी भांडण काढलं आहे. व्हेनेझुएलाच्या 2 जहाजं त्यांनी उडवून टाकले आणि त्या जहाजातले व्हेनेझुएलाचे नागरिक मारून टाकले आणि मारल्यावर सांगितलं हे सगळे ड्रग रिलेटेड लोकं होती, असं काहीतरी सांगून त्यांनी केलेलं आहे. प्रत्येक देश सध्या अमेरिकेकडे संशयाने बघतोय आणि अमेरिका मुख्य म्हणजे ट्रम्प हा मनुष्य खात्रीचा भरोसेमंद नाही आहे. आज तुमचा मित्र असतो, उद्या तुमचा शत्रू असतो, परवा पुन्हा तुमचा मित्र व्हायला त्याची काही हरकत नसते. कारण मोदींशी शत्रुत्व घेतल्यानंतर 21 अमेरिकेच्या सिनेटर्सनी त्याला एक निवेदन दिलं आहे की तुम्ही भारतावर टॅरिफ लावून जे भारताचं नुकसान करायला निघालं आहे त्याहून प्रचंड नुकसान हे अमेरिकेचं झालेलं आहे. तेव्हा तुम्ही ते सगळे टॅरिफ वगैरे परत घ्या आणि पुन्हा पूर्वीसारखं सौहार्दाचं वातावरण निर्माण करा, नाही तर काही आपली खैर नाही आहे, असं अमेरिकन इंडस्ट्रियलिस्ट ग्रुपनी ट्रम्पला सांगितलेलं आहे. आणि ट्रम्प सहजा त्यांचं म्हणणं डावलू शकत नाही, कारण त्यांच्याकडे प्रचंड मोठी मनी पॉवर असते. तेव्हा आता काय होतंय हे सगळं अत्यंत नाजूक तोलावरती सध्या चालू आहे की कधी एखाद्या देशाचं डोकं फिरलं आणि त्यांनी काही अण्वस्त्र वगैरे वापरली तर तिसऱ्या महायुद्धाचा भडका उडायला अजिबात वेळ लागणार नाही. भारत आपली पावलं अत्यंत सावधपणे टाकतोय आणि अशा सावध पावलांचीच आत्ता गरज आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींची आत्ता गरज आहे. पुळचट काँग्रेस जितकी लांब जाईल सत्तेपासून तितकं बरं, कारण काँग्रेसच्या पी चिदंबरम यांनी सांगून टाकलेलं आहे की कसाबचा हल्ला झाला तेव्हा आमची इच्छा असूनसुद्धा आम्हाला हल्ला पाकिस्तानवर करायचा नाही, अशी सक्त ताकीद अमेरिकेच्या तेव्हाच्या परराष्ट्रमंत्री कॉन्डोलिझा राईस आल्या होत्या, त्यांनी ही धमकी दिली होती आणि सोनिया गांधींनी ती धमकी निमूटपणे ऐकून घेतली. म्हणजे राहुल गांधी जे पंतप्रधान मोदींना नरेंद्र सरेंडर म्हणतात त्याचं कारण म्हणजे कसं सरेंडर करायचं हे त्यांच्या आईने त्यांना बरोबर शिकवलेलं आहे. त्यांना वाटलं असंच करतील मोदी. मोदी ही वेगळ्या मातीची वस्तू आहे. मोदी हा निराळ्या व्यक्तिमत्वांचा मनुष्य आहे. तो असल्या अमेरिकेच्या फुलचट डुमक्यांना अजिबात भीक घालत नाही आणि त्याप्रमाणे त्यांनी करून दाखवलं. तुम्हाला काय टॅरिफ वाढवायचे वाढवा, आम्हाला जे करायचे तेच आम्ही करू. रशियातनं तेल आम्हाला घ्यायचं असलं तर आम्ही ते घेणारच आहोत. ते तेल घेऊन आमच्या लोकांना आम्ही चांगलं जीवन देणार आहोत. तुम्हाला काय करायचं ते करा. जयशंकर याच्या आणखीन एक घर पुढे गेले. जयशंकर युनायटेड नेशन्समध्ये गेले आणि त्यांनी ब्रिक्सच्या लोकांची मीटिंग युनायटेड नेशन्सच्या कॅम्पसमध्ये बोलावली. ब्रिक्स म्हणजे ब्राझील, रशिया, इंडिया, चायना आणि साऊथ आफ्रिका ही संस्था युनायटेड नेशन्सला प्रत्युत्तर देण्याकरता तयार झाली होती. अशा संस्थेने युनायटेड नेशन्सच्याच एका कॉन्फरन्स रूममध्ये आपला संसार थाटला. त्याबद्दल अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री म्हटले, तुम्ही हे चांगलं नाही केलं. त्याच्यावर जयशंकर त्यांना म्हणले, आम्हाला करायचं ते आम्ही केलं, तुम्हाला करायचं ते तुम्ही करा. कारण अमेरिका अजूनही भारताला व्हिटो पॉवर द्यायला राजी नाही आहे आणि तसं असल्यामुळे भारत लवकरच युनायटेड नेशनमधनं बाहेर पडेल आणि आपल्याला हवी तशी एक मोठी संघटना सगळ्या ग्लोबल साऊथच्या राष्ट्रांची तयार करेल, यात काही शंका नाही. आणि हे सगळं करायला शस्त्रसामर्थ्य जे पाहिजे ते आपण पाहिलं, वेगळ्या वेगळ्या ठिकाणून भारताला ते मिळतं आहे आणि भारत यात नक्कीच विजयी होईल. या दिवाळीला आपल्याला डबल धमाके ऐकू येणार आहेत. आपण उडवलेले फटाके तर असतीलच, भारताने पाकिस्तानवर टाकलेला मोठा फटाका आपल्याला ऐकू येईल आणि कदाचित पाकिस्तानचं राष्ट्र जे फुटेल त्या फुटण्याचे सुद्धा आवाज आपल्या कानात कितीतरी दिवसपर्यंत गाजत राहतील. असो, आपल्या सरकारला या शुभकार्याकरता आपल्याकडनं मिळतील तेवढ्या जास्तीत जास्त शुभेच्छा देऊया आणि मी हा व्हिडिओ संपवतो. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या अकाउंटला सबस्क्राईब करा आणि आपल्या कमेंट्स जरूर आमच्याकडे येऊ दे. धन्यवाद आणि नमस्कार.